Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
शिवसेना जिल्हा पदाधिकारी पदग्रहण व पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. YAVATMAL येथील उत्सव मंगल कार्यालयात शिवसेना जिल्हा पदाधिकारी पदग्रहण पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमास राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देऊन त्यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या आणि शिवसेना पक्षात प्रवेश करणाऱ्या विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे जाहीर स्वागत केले. या सोहळ्यात त्यांनी विश्वास व्यक्त केला की YAVATMAL जिल्ह्यातील नवे नेतृत्व पक्षाचा विस्तार आणि जनतेच्या सेवेसाठी जोमाने काम करेल. शिवसेनेच्या विचारधारेत काम करत समाजहितासाठी योगदान देण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमात पुढील काळात नव्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन पक्षाच्या आगामी योजनांविषयी सविस्तर माहिती व प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले. त्याद्वारे संघटनात्मक ताकद वाढवण्याचा आणि जनतेपर्यंत पोहोचण्याचा संकल्प व्यक्त झाला. प्रमुख उपस्थित मान्यवर पराग पिंगळे, शिवसेना पश्चिम विदर्भ समन्वयक, ज्ञानेश्वर धाने पाटील, माजी आमदार व जिल्हा निरीक्षक, हरिहर लिंगनवार, जिल्हा संपर्क प्रमुख, श्रीधर मोहोड, जिल्हा संपर्क प्रमुख, उमाकांत पापिनवार, लोकसभा समन्वयक, जीवनदादा पाटील, ज्येष्ठ नेते, राजूदास जाधव, जिल्हा प्रमुख, यशवंत पवार, जिल्हा प्रमुख, गजानन डोमाळे, जिल्हा प्रमुख, नामदेव खोब्रागडे, ज्येष्ठ नेते, विशाल गणात्रा, युवासेना लोकसभा अध्यक्ष, वैशालीताई मासाळ, महिला आघाडी जिल्हा प्रमुख, दर्शनाताई इंगोले, महिला आघाडी, ज्योतिताई वाघाडे, महिला आघाडी, प्रमोद कुदळे, शेतकरी संघटना पश्चिम विदर्भ समन्वयक. याशिवाय उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख तसेच युवासेना आणि महिला आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोहळ्यात YAVATMAL जिल्ह्यातील विविध गावांतील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. नवीन सदस्यांना पक्षाच्या कार्यपद्धतीसह लोककल्याणासाठी काम करण्याचा संकल्प करण्यात आला. कार्यक्रमाचा शेवट संकल्प आणि उत्साहाने झाला. पक्षाची ताकद वाढवून समाजहितासाठी कार्य करण्याचा संदेश यावेळी देण्यात आला.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.